जय भीम मित्रांनो, मी Rohan Dhivar. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न नागपूरची भूमी प्रकाशाने उजळली होती. लाखो लोक एका माणसाकडे पाहत होते ज्याने इतिहासातलं सर्वात मोठं धाडस केलं. धर्मांतर नाही, तर मानवतेचा पुनर्जन्म. ते माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. बाबासाहेबांनी धर्मांतरासाठी नागपूर निवडलं तो काही योगायोग नव्हता. नागपूर हे साधं शहर नव्हतं. नागपूर हे होतं बौद्ध धर्माची प्राचीन भूमी. इथेच एकेकाळी सम्राट अशोकाने धम्मचक्र फिरवलं होतं. आता नागपूरचं नाव हे नागवंशावरून पडलं. बुद्ध धर्मात नाग म्हणजे ज्ञान, संरक्षण आणि शक्तीचं प्रतीक होतं. म्हणजेच ही ती भूमी होती जिथे एकेकाळी बुद्ध धर्माने भारत प्रकाशमय केला होता आणि आता पुन्हा प्रकाशमय होणार होता. बाबासाहेब म्हटले होते, मी माझा धर्म त्या भूमीवर करेन जिथून बुद्धाचा धर्म भारतात पसरला होता. नागपूर हे भारताच्या मध्यभागी आहे. म्हणजेच हा निर्णय केवळ धार्मिक नव्हता, तो होता प्रतिकारात्मक. बाबासाहेबांना हवं होते की या धर्मक्रांतीचा प्रकाश भारताच्या प्रत्येक दिशेला जावा. आता विजयादशमीच का निवडली? विजयादशमी म्हणजे विजयाचा दिवस. परंपरेने हा दिवस असतो अत्याचारावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय. बाबासाहेबांनी हाच दिवस निवडून त्या अर्थाला नवं रूप दिलं. ते म्हटले होते, आज मी अन्याय, असमानता आणि जातीभेदावर विजय मिळवतो. त्या दिवशी त्यांनी धर्म नाही बदलला, तर धर्माचा अर्थ बदलून टाकला. आता योगायोगाची गोष्ट म्हणजे एकोणीसशे छप्पनमध्ये विजयादशमी आणि चौदा ऑक्टोबर हे दोन्ही दिवस एकाच दिवशी आले होते. तेव्हा बाबासाहेबांनी ठरवलं होतं, हा दिवस फक्त सण नसेल, तो असेल स्वाभिमानाचा आणि विजयाचा दिवस. बाबासाहेबांनी या सर्वांना बावीस प्रतिज्ञा दिल्या, ज्यात त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेचा त्याग करून बुद्ध धर्म आणि संघाचा आश्रय घेतला. त्या क्षणी लोकांच्या डोळ्यात पाणी होतं, कारण त्यांनी हजारो वर्षाची गुलामी मागे सोडली होती. बाबासाहेब म्हटले होते, आज मी माझ्या लोकांना माणूस बनवेल. तर मित्रांनो, धम्मचक्र परिवर्तन दिन फक्त एक तारीख नाहीये, तो आहे विचारांचा पुनर्जन्म, मानवतेचा विजय. त्या दिवशी धर्म नाही बदलला, भारतातील आत्मा बदलली. नागपूर निवडलं कारण ती बुद्धांची भूमी होती. विजयादशमी निवडली कारण तो विजयाचा दिवस होता. हे दोन्ही मिळून धम्मचक्र पुन्हा फिरलं. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न हे धर्मांतर नव्हतं, तो होता स्वाभिमानाचा पुनर्जन्म. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.